आणि आता एक धक्कादायक बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधील भीषण अपघाताची. harko भागात एका भरधाव वेगातील अनियंत्रित कारनं एका स्कूटी चालकाला उडवल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली होती. ही भरधाव कार 10वी शिकणारा अल्पवयीन असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलाच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल केलाय. अल्पवयीन चालकाच्या वडिलांना चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. अल्पवयीन मुलाला कार चालवण्यास दिल्यामुळे त्याच्या वडिलांना अटक केली जाऊ शकते. या कारची धडक एवढी भीषण होती की स्कूटी तर अनेक मीटर पुढे घासत गेली आणि कार महावितरणच्या पोलला धडकली. या घटनेनंतर महावितरणाच्या पोलजवळ मोठा स्फोट देखील झाला. या अपघातात स्कूटी चालकासह एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर अल्पवयीन कार चालक घटनास्थळाहून फरार झाला होता. दरम्यान या गाडीची अवस्था काय झाली आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या N13 भागामध्ये हिट अँड रनचं प्रकरण झालं. त्याचं CCTV आपण पाहिलं. मात्र किती जोरदार धडक या ठिकाणी या गाडीने दिली होती. या गाडीची अवस्था पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, या सगळ्या प्रकरणामध्ये वडिलांनी ही गाडी आपल्या अल्पवयीन मुलाला चालवायला या ठिकाणी दिलेली होती, ज्याचे वय केवळ 14 वर्ष आहे. या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी ही गाडी जप्त केलेली आहे. पोलीस स्वतः फिर्यादी होत त्या अल्पवयीन मुलाच्या वडिलाच्या विरोधात या ठिकाणी गुन्हा दाखल त्यांनी केलाय. मात्र जी ABP माझाला माहिती आहे त्यानुसार तो एकटा मुलगाच नाही तर अन्य काही मुलं या गाडीमध्ये होती. ती नेमकी कोण होती, या ठिकाणी ती काय करत होती, एवढ्या जोरात गाडी ते कशी चालवत होते, हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर पोलिसांकडनं अद्यापही या ठिकाणी मिळालेलं नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात नेमकी मुलं किती होती, ती सर्व अल्पवयीन होती का, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आता पोलिसांनी द्यायला हवी आहेत. मात्र गाडीची अवस्था अशी झाली आहे की ही गाडी ते घेऊन पळाले खरे, मात्र जिथे ही गाडी या ठिकाणी उभा केली त्यानंतर ही सुरूच झाली नाही आणि पोलिसांना टो करून ही गाडी आणावी लागली. आणि या प्रकरणामध्ये आता सिटी चौक पोलीस ठाण्याचे PSI या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतायत आणि ही मुलं नेमकी कोण होती, ती खरोखर शुद्धीत होती का नव्हती, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आता पोलिसांना शोधायची आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, छत्रपती संभाजीनगर.